नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. तर आज आपण बघणार आहोत मस्त असे एनर्जी बार कसे करायचे ते, प्रोटीन बार्स कसे करायचे ते. यामध्ये भरपूर असे ड्रायफ्रुट्स आणि वेगवेगळ्या प्रकारच्या सीड्स यूज केलेले आहेत. रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये 1 वाटी मी बदाम, 1 वाटी काजू आणि अर्धा वाटी यामध्ये मी अक्रोड घेतलेले आहेत. छान व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. यामधलं जे मॉइश्चर असतं ना ते छान असं रिलीज होऊन जातं. तुम्ही बघू शकता 1-2 मिनटं फक्त आपण हे गरम करून घेणार आहोत. फार भाजून घ्यायची गरज नाहीये. यामधलं तेल जे आहे ना ते सुद्धा रिलीज होण्यासाठी मदत होते. त्यानंतर हे आता आपण साईडला काढून ठेवणार आहोत आणि हे सगळं आपण आता गार करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये मी प्रत्येकी 2 मोठे चमचे बिया घेतलेले आहेत, सीड्स घेतलेले आहेत, मेलन सीड्स आहेत, त्यानंतर यामध्ये आहेत पंपकिन सीड्स आहेत आणि यामध्ये या घेतलेले आहेत आपण सनफ्लावर सीड्स. ज्या आपल्या कलिंगडाच्या बिया असतात त्या आहेत, भोपळ्याच्या बिया आहेत आणि सूर्यफुलाच्या बिया आहेत. 1 चमचा यामध्ये चिया सीड्स घातलेले आहेत आणि या सीड्समध्ये सगळ्यात जास्त प्रथिनं असतात, झिंक असतात, मॅग्नेशियम आणि ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स यांचा हा उत्तम स्रोत आहे. भरपूर प्रमाणामध्ये लोह असतं, व्हिटॅमिन सी असतं, प्रथिनं असतात आणि हे आपल्या बॉडीसाठी, आपल्या स्किनसाठी, आपल्या हेअरसाठी खूप जास्त महत्त्वाचं काम करत असतात. आता हे जे सगळ्या सीड्स आणि ड्रायफ्रुट्स आहेत हे सगळे गार करून घ्यायचे आहेत. जोपर्यंत ते गार होत आहेत तोपर्यंत मी एका पॅनमध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे आणि 1 वाटी मी काळा खजूर घेतलेला आहे. याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि या ठिकाणी हे जे आहे ना व्यवस्थित आपण भाजून घेणार आहोत. हे प्रोटीन बार्स जे आहेत ना ते शुगर फ्री असणार आहे. यामध्ये कुठल्याही गोडीचं पदार्थ, साखर, गूळ, मध वगैरे मी काहीही वापरणार नाहीये. फक्त याला गुळाची म्हणजे आपला जो खजूर आहे ना याची टेस्ट असणार आहे. गूळ वगैरे पण यामध्ये मी घालणार नाहीये. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही अजून यामध्ये खजुराचं प्रमाण जे आहे ना ते वाढवू शकतात. आता काय करणार आहे मी, हे जे काजू बदाम आहेत ना ते आपण एका फूड प्रोसेसरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले तरीसुद्धा चालेल. आणि यातल्या थोड्याशा सीड्ससुद्धा मी यामध्ये घालणार आहे आणि हे फक्त 2 मिनिटं क्रश करून घेणार आहे. फार बारीक पावडर करायची नाहीये किंवा कूट करून घ्यायचा नाहीये ह्याचा. अगदी 2 मिनिटं फक्त हे आपण क्रश करून घेणार आहोत, जेणेकरून बाइंडिंगला हे आपल्याला सोपं जाईल. आता हे आपण 2 मिनिटं क्रश करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी जाडसर अशी पूड जी आहे ना ती मी करून घेतलेली आहे.
या पद्धतीने, जेणेकरून खाताना एक छान असा क्रंची स्वाद आपल्याला लागेल. लहान मुलांना चॉकलेट्स वगैरे खूप आवडतात, तर आपण या पद्धतीने त्यांना बनवून दिलेत ना, तर याच्याने आपल्याला सगळे जे zinc, magnesium, omega 3 fatty acids हे सगळं तर मिळणारच आहे, पण एक सॅटिस्फॅक्शन पण असणार आहे की आपल्या मुलांनी आपल्या हातून केलेलं छान असं एनर्जी बार खाल्लेलं आहे ते. एक टीन केकचा टीन घेतलेला आहे मी आणि याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. यामध्ये मी बटर पेपर जो असतो ना तो ठेवलेला आहे, जेणेकरून आपण जे मिश्रण तयार करू ना ते छान यामध्ये सेट होईल. आता खजूर पण आपला थोडासा गार झालेला आहे, खूप गार नाहीये, थोडंसं कोमट झालेलं आहे. आणि आपण या परत मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे परत काढून घेणार आहे आणि हे सगळं एकजीव करून घेणार आहे. हे जरी यामध्ये फिरवत असेल तरी काजू बदामचे फार बारीक तुकडे होणार नाहीये, जस्ट हे मिक्स होणार आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे छान असं मिक्स झालेलं आहे आणि हाताने हे मी थोडंसं प्रेस करून बघितलं, याचं बाइंडिंगसुद्धा खूप छान होतंय. जर तुमचं हे बाइंडिंग होत नसेल ना, तर यामध्ये तुम्ही थोडासा खजूर अजून वाढवू शकतात किंवा एक चमचा आपण यामध्ये पातळ केलेलं तूपसुद्धा घालू शकतो. उरलेले जे सीड्स होते ना त्यासुद्धा मी यामध्ये घालून घेतलेले आहे. मिश्रण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये तुम्ही बाइंडिंगसाठी एक चमचा मध किंवा तूप तुम्ही काहीही घालू शकता. जर नाही घातलं तरीसुद्धा चालेल, खजूर थोडासा वाढवला तरीसुद्धा चालेल. पण आणि ह्या माझं जे मिश्रण आहे ना ते बरोबर बाइंड होते. तुम्ही बघू शकता छोटासा असा लाडू तयार झालेला आहे. तुम्ही या प्रकारचे लाडूसुद्धा बनवून घेऊ शकतात. पण आपण म्हणतोय की आपण एनर्जी बार करणार आहोत, तर बार कसे करायचे, या मोल्डमध्ये घालून घ्यायचे सगळं मिश्रण. हे हाताने जे मिश्रण आहे ना ते व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. तुम्ही जेवढं हे छान व्यवस्थित मिक्स करणार, हाताने प्रेस करणार, तेवढं हे छान बाइंड होईल. जर नाही तर मग हे सगळं असं भगराळ भगराळ राहील आणि ते व्यवस्थित बाइंड होणार नाही. त्यामुळे मग ते चमच्याने खायला लागेल. म्हणून मग हाताने व्यवस्थित मिक्स करायचं, सेट करून घ्यायचं आणि एक वाटी घ्यायची आहे ज्याचा सरफेस जो आहे ना तो फ्लॅट असतो, त्याला थोडंसं तूप लावायचं आणि हाताने व्यवस्थित हे असं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे डिमोल्ड करताना ह्याचे तुकडे जे आहे ना ते व्यवस्थित पडतील. आता हे आपण काय करणार आहोत, फ्रीजमध्ये ठेवायचे. एक अर्धा तास तरी आपण हे फ्रीजमध्ये सेट करून घ्यायचं आहे. फ्रीजमधून काढलेलं आहे, तुम्ही बघू शकता हे छान व्यवस्थित सेट झालेलं आहे. आणि हे आता मी एका प्लेटमध्ये डिमोल्ड करून घेणार आहे. या पद्धतीने हे काढून घ्यायचं आहे. बटर पेपरसुद्धा काढून घ्यायचं आहे आणि छान याचे कट्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याला कुठलाही शेप देऊ शकतात, पण मी बार म्हटलेलं आहे म्हणजे हे ऑब्व्हियसली उभं उभं मी कट करून घेणार आहे आणि अगदी हळूवार पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. एकदा हे सेट झालं ना की व्यवस्थित कट होतं. जर तुम्हाला असं नको असेल तर तुम्ही सरळ त्याचे छोटे छोटे लाडू केले तरीसुद्धा चालेल.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती सुंदर आणि कलरफुल दिसतंय ते. याने केस गळतीसुद्धा थांबते, स्किन सुधारते आणि तुम्हाला माहितीच आहे की चिया सीड्स वगैरे जे आहे ते वजन कमी करण्यासाठी खूप उपयुक्त असे आहेत ते. तुम्ही या पद्धतीने लहान मुलांना चॉकलेट समजून बटर पेपरमध्ये पॅक करून दिलं तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.